ए सेव्हन न्यूजमध्ये आपलं स्वागत. हिंगोली आमदार तानाजी मुटकुळे यांच्या अकरा वर्षाच्या राजकीय वाटचालीचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. हिंगोली आमदार तानाजी मुटकुळे यांच्या राजकीय कारकिर्दीच्या अकराव्या वर्षपूर्तीनिमित्त नुकताच शहरात स्नेह मेळावा पार पडला. हा कार्यक्रम केवळ औपचारिकतेपुरता न राहता स्थानिक राजकारणातील एक महत्त्वाचा संवाद आणि एकात्मतेचा सोहळा ठरला. या मेळाव्याला माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण, आदरणीय राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे, माजी आमदार तथा भाजप जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे, माजी आमदार रामराव वडकुते, माजी नगराध्यक्ष बाबूराव बांगर, के के शिंदे, नारायणराव खेडकर, फुलाजी शिंदे, उज्ज्वलाताई कांबळे, शिवप्रसाद बोदेवार, पीपल्स कॉर्पोरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष सुनील देवडा, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष रमेश चंद्रजी बगडिया, कांता सावकर गुंडेवार, राजू कयाल, सचिन गुंडेवार, आशिष पिंगळकर, सावरमल अग्रवाल, डॉक्टर तोष्णीवाल, ज्येष्ठ भाजप नेते पांडुरंग पाटील, सूरजसिंग ठाकूर, उमेश नागरे, संतोष टेकाळे, शिवाजीराव मुटकुळे, शशिकांत वडकुते, प्राध्यापक दुर्गादास साकळे, शंभूसिंह गहिलोत, डॉक्टर जयदीप देशमुख, डॉक्टर रोडगे, संजय कावडे, प्रशांत गोल्डी, हमीद प्यारेवाले, राजू गोटे, जीतसिंह साहू, आशिष कर जयस्वाल, पवन उपाध्याय, शहराध्यक्ष माननीय रजनीश पुरोहित, डॉक्टर रवी पाटील, कांता कोटकर, माणिक लोडे, श्रीमती सुनीता मुळे, अनिता सूर्यतल, सौ जिजामाता मुटकुळे, डॉक्टर अंकुश देवसरकर, दिलीपराव देसाई आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. या उपस्थितीमुळे राजकीय पातळीवर मुटकुळे यांची संघटनात्मक ताकद आणि सर्वपक्षीय समन्वय कौशल्य अधोरेखित झाले. गेल्या अकरा वर्षात मुटकुळे यांनी हिंगोली मतदारसंघात विविध विकास कामांची अंमलबजावणी केली असून स्थानिक प्रश्नांवर ठामपणे भूमिका घेतली आहे. त्यांची शैली लोकाभिमुख आणि थेट कार्यकर्त्यांशी संवाद साधणारी आहे. त्यामुळे ग्रामीण भागात त्यांना मजबूत जनाधार प्राप्त झाला आहे. या स्नेहमेळाव्यात केवळ उत्सवाचा माहोल नव्हता, तर आगामी राजकीय समीकरणांची झलकही जाणवली. मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची उपस्थिती हे या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले. यावरून आगामी काळात पक्षांतर्गत एकी, समन्वय आणि विकासाभिमुख राजकारणाची दिशा मिळण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. कार्यक्रमात आमदार मुटकुळे यांनी जनतेचे आभार मानत हिंगोलीच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहू असा निर्धार व्यक्त केला. त्यांच्या भाषणातून आगामी काळात ग्रामीण पायाभूत सुविधा, शेती आणि तरुणांच्या रोजगार निर्मितीवर भर देण्याचे संकेत मिळाले. ए सेव्हन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.